Aawaz Maharashtracha.
दारी पहिल्या दिवशी असते धवला. आंब्या बांधिली तोरणा, तोरणा बांधुनी कन्या भरा ग नारीनो, कन्याकीच्या कन्यावरी जाता मांडा ग कुरुडीचा. बघा, शब्द शब्द अर्थ फक्त आपल्याला समजून घ्यायची गरज आहे. हा विषय कुठं होता? रवी नवरा. मारुतीच्या देवलन रवी यो जाणो शाले, या गावाचे पोरे बाला तुला पायाला येती, या गावाचे पोरे बाला तुला पायाला येती, पायाला येऊनी बाला तुझे मेहुणे होती, मेहुणे होनी बाला तुला घराला नेती. ना बाटली सोरा, बाटली सोरा देता ना का दुसरा काय? बाटली सोरा पूर्ण बाला तुला प्यायला देती, बाटली सोडा पूर्ण बाला तुला प्यायला देती. धन्यवाद.
राजा तुझी कन्या, भीष्मक राजा तुझी कन्या, कन्या कोणाला देऊ गेली, कन्या कोणाला देऊ गेली. भीष्मक पुसे गोरुख मासे भीष्म.
आगरी धवला म्हणजे आगरी समाजातील लग्न समारंभात गायली जाणारी पारंपरिक गाणी. या गाण्यांना धवलगीता असेही म्हटले जाते. आगरी समाजातील लग्न समारंभात धवलारणीला महत्त्वाचे स्थान असते. धवलारीण पारंपरिक धवल्याच्या माध्यमातून लग्नातील वेगवेगळ्या विधी पार पाडत असते. आगरी समाजाने आपला सांस्कृतिक वारसा आजतागायत अभिमानाने धवल्याच्या माध्यमातून जपला आहे. ऐरोली कोळीवाड्यात होळीचे औचित्य साधून येथील संघर्ष महिला मंडळ, श्री गावदेवी कमिटी ऐरोली कोळीवाडा आणि नागेली ग्रुपच्या वतीने ऐरोली येथील संघर्ष महिला मंडळाच्या अध्यक्षा उषाताई धनाजी पाटील, श्री गावदेवी कमिटी ऐरोली कोळीवाडा आणि नागेली ग्रुपचे सर्व सहकारी यांनी ऐरोली कोळीवाड्यातील गावदेवी मैदानात होळी सणाचे आयोजन केले होते. आगरी कोळी समाजाची रूढी परंपरा आणि लग्न सोहळ्यातील चालीरीती रिवाज प्रसिद्ध साडीवाली धवलारीण अवनीताई पाटील आणि गायिका संगीता पाटील तुर्भेकर यांच्या धवलगीतांच्या मैफिलीतून साकारली.
संघर्ष महिला मंडळ आणि नागेली ग्रुपच्या वतीने महिलांनी नागेली, त्यानंतर शिमग्याच्या सणांचे नृत्य सादर केले. धवलारीन अवनी पाटील यांना उषाताई पाटील यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक अनंत सुतार, मोहन मडवी, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील, मिलिंद पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी किरण पाटील, पुष्पा पाटील, संगीता पाटील, वनिता कोटकर, रितेश वैती, सूरज पाटील, संजय कोटकर, पुष्पराज कोटकर, सज्जन कोटकर, अरुणा पाटील, उर्मिला कोटकर, जयमाला पाटील, माधुरी पाटील आदींनी मेहनत घेतली.
ग दुधू माये, दुधू माये ग दुधू माये, त्या दुधावर विली ललिता नवरी, त्या दुधावर विली ललिता नवरी, नांदयाती मोहन घरी आली. बरोबर बोलतो ना? नांदयाती मोहन घरी आली, घालत होती ग तुलसीला पाणी, घालत होती ग तुलसीला पाणी, दूर न देखिली मोहन नवऱ्यानी, दूर न देखिली मोहन नवऱ्यानी, बायको माझी भक्तीची ग राणी, दुधू माये ग दुधू माये, मारुतीच्या देवलान रवी ओ जानो शाले, मारुतीच्या देवलान रवी ओ. पहिले जानोशा यायची, मारुतीच्या देवलान आणायची. आता नवरा कुठं पण पास्तानी परतान, तुम्हाला काही राहिलाच नाही. मारुतीच्या देवलान का राहायचं असतं? मारुती ब्रह्मचारी आहे आणि तो ब्रह्मचारी असताना सुद्धा संसार कसा असला पाहिजे याचा तो प्रतीक, म्हणून मारुतीच्या देवलान नवरा पास्तानी भरायची ना. आता तुम्हाला कांचाच देवाचा भान नाही, तुम्हाला होतं कवा एकदाशी नवरी भेट नवऱ्याला, ना यांच्या 5 किलो मेकअप, त्याच्यानं तुमचा दिवस.
बसले. प्रत्येक गोष्टीला शास्त्र दादा, शास्त्र आहे. ढवला जेव्हा गात असतो बरं सांगून खोट्या खोऱ्या, चांगले चांगले पोरांच्या सांगून खोट्या कोऱ्या, प्रत्येक गावानं असत एक तरी लगीन मोऱ्या, प्रत्येक गावानं असत एक तरी लगीन मोऱ्या. व्यसन करणाऱ्या पोरांचा सगळा एकदम भारी सांगत, पण बिनव्यसनी पोरांचा सांगत पिऊन गटारा लोलत. जाईल तिथं वाट लावतो असा यो हराम खोऱ्या, जाईल तिथं वाट लावतो असा यो हराम खोऱ्या, प्रत्येक गावानं असत एक तरी लगीन मोऱ्या. शेवटचा आहे का पूर्ण गाणी तर आहेच. वारवरील सांगून गेलं सरगानच बनतान जोऱ्या, ज्याचा जमाचा तिथंच जमाल, तू कशाला घालतस कार्या. म्हणजे वारवारील सांगता आणि ज्याचा जिथं जमनाचा आहे तिथंच जमल. बऱ्याच लगीन मोऱ्यांची अशी पंचायत होतं दादा, ती कार्या घालतात पण तरी बिचारांचा लगीन जमतं. मग पोर सांगतं यावी संगेला तुमच्या घरी द्यावू नका, मग तुमचा बसतो डोक. डोक म्हणजे माहिती ना बाई, डोक घे ना.
हा होळी उत्सव आहे आणि होळी उत्सव हा परंपरेनुसार चालू असलेला उत्सव आहे आणि या उत्सवाला आगरी कोळी समाजामध्ये फार मोठं महत्त्व आहे. हा एक दोन दिवसाचा उत्सव नाही आहे, हा गेल्या त्याला 15-15 दिवस अगोदर सुरू झालेला उत्सव आहे. आज त्याची होळी मोठ्या प्रमाणात मोठी होळी असते म्हणून आम्ही त्याला संबोधतो. आणि उद्या रंगपंचमी आहे. आज तुम्ही पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणामध्ये सगळे ग्रामस्थ, महिला, पुरुष होळीच्या दर्शनासाठी जमतात, त्याचा आनंदोत्सव साजरा करतात. अनेक प्रकारची गाणे गायली जातात, अनेक प्रकारचे मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवले जातात. आपापल्या भाषेमध्ये जसं म्हटलं जातं, आता एका म्हटलं की सगळं धवलारी म्हणाले की सगळं विका पण आपली जात विकू नका.
धवलारंगीत
म्हणजे जात विकू नका याचा अर्थ आपली भाषा विकू नका. आपण आपल्या भाषेला महत्त्व द्या. कुठेही गेला तरी आपली भाषेनं भाषा वापरा, मराठीत बोला, प्युअर मराठी बोला, इंग्रजी बोला, हिंदी बोला, पण कुठं कुठं आपल्या समाजात गेला तर आपली भाषेला तुम्ही विसरू नका, आपली भाषा वापरा. हा होळी उत्सव हा एक वेगळा प्रकारचा उत्सव असतो. एकमेकाला रंग लावतो आणि एकमेकाला दुसऱ्याला आनंद देण्याचा प्रयत्न करतो. हा आनंद असा एक दिवसात नसतो, तो वर्षभर टिकला पाहिजे यासाठी हा उत्सव असतो. आणि माझी परमेश्वराला प्रार्थना आहे की ऐरोलीचा सर्व ग्रामस्थांचा हा उत्सव अधिक जोमानं आणि चांगल्या पद्धतीने व्हावं आणि सगळ्यांचा उत्सव आनंद वर्षभर पुढच्या होलीपर्यंत राहावं, पुढच्या होलीनंतर पुढच्या होलीपर्यंत राहावं, असा वाढत जावं, अशा प्रकारची परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि सर्व ग्रामस्थांना, संपूर्ण ऐरोलीकरांना, नवी मुंबईकरांना या होलीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
संघर्ष महिला मंडळातर्फे, ऐरोली ग्रामस्थांतर्फे आणि आमच्या नवखाल ग्रुपनी आज 15 दिवस होळीचा कार्यक्रम कसा आयोजित केलेला आहे, फॅन्सी ड्रेस, सगळ्या पद्धतीने हा आमचा आगरी कोळ्यांची जी संस्कृती आहे ती जपलेली आहे आणि यापुढेही अशीच जपेल. आणि मी होळीच्या तुम्हाला सर्वांना धुळीवंदनाच्या आणि होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
नमस्कार, तर मी तुम्हा सर्वांची लाडकी धवलारीन बाय म्हणजे अवनी बाय नाही का. आज सगळ्यांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा. होली म्हटला तर आपला सगळ्यांचा आनंदाचा ना उत्साहाचा दिवस ना. आज मी आल्या, उषाताईंनी मला आमंत्रण केले ऐरोली कोळीवाडा इथं उत्सव बघा ना होली बघायला आवरा भारी. आपला यो सण यो टिकला पाहिजे. शिमगा सण 15 दिवसापासून ताई सण चालू आहे ना. आपल्याकडे ही प्रथाच होती. आता काय झाले, होली ही एक दिवसावर आले तर एक दिवसावर नाही, माणसाचा आनंद, माणसाचं आयुष्य जाम छोटा, म्हणून प्रत्येकाने या गोष्टीला सगळ्यांना विनंती आहे का प्रत्येकाने आयुष्य फुल एकदम भारी जगा, मस्त जगा ना. प्रत्येक सण आपल्या आगरी कोळी बोला तर प्रत्येक सण भारीच असतं आणि त्याला अजून भारी करा, कारण आयुष्य छोटा. म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
संगीता पाटील.
हा मॅडम.
हा, मी संगीता पाटील, गीतकार गायक, तुर्भे गावातून आलेले. उषाताईंनी मला आमंत्रण दिलं. जवळजवळ 15 दिवस झाले की ताई तुम्ही आमच्याकडे या आणि तो आज योग आलेला आहे. होळीनिमित्त का होईना पण या ऐरोली गावात मी प्रथमच येत आहे आणि आज होळीचा उत्सव आहे. होळी म्हटलं आमच्या आगरी कोळ्यांची, म्हणजे बोलतात ना जन्माला यावं तर आगरी कोळ्यांच्या याच्यामध्ये कुळात जन्माला यावं, कारण खरी मजा असते ती आगरी कोळ्यामध्येच असते, मी तर सांगते. आणि मी खरंच देवाला सांगते की पुनर्जन्म झाला तर माझा आगरी कोळ्या याच कुळामध्ये जन्म व्हावा अशी माझी इच्छा आहे. आणि जर या होळीनिमित्त मी सर्व येथील ऐरोली ग्रामस्थांना, महिला, लहान थोरांना शुभेच्छा देते की ही होळी तुम्हाला सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, वैभव देणारी, आरोग्यदायक, मंगलमय, सोन्याची सुखाची जावं हीच इच्छा आहे. आणि पुन्हा एकदा येथील आयोजकांचे, येथील ग्रामस्थांचे आणि मेन खरं म्हणजे उषाताईंचे खूप खूप धन्यवाद ताई, तुम्ही आम्हाला इथे बोलवलं त्याबद्दल.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, ऐरोली कोळीवाडा.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.